बरोबर. दादा, काय सांगणार, आज ओबीसी नेते लक्ष्मण हाके जे आहेत, ते देखील उपोषणाला बसणार अशी चर्चा आहे, काय सांगणार याबद्दल?
मुळात विषय असा आहे की काल लक्ष्मण हाके सर असतील, नवनाथ आबा असतील, यांना पोलिसांनी ज्या पद्धतीनं अडवलं, हा मुळात हा ओबीसींना ज्या पद्धतीनं तुम्ही उपोषणापासून देखील वंचित ठेवताय, मग ह्या भटक्या विमुक्त वंचित लोकांनी करायचं काय? त्याचा कुठंतरी उद्रेक लोकांमध्ये होऊ नये म्हणून आम्ही आज अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलो.
काल जो काही अडवण्याचा प्रयत्न झाला यामागे कोणाचा हात असेल? कारण पोलीस म्हणताय की आम्ही कायदा व सुव्यवस्थेचा मान ठेवून ओबीसींना जे आहे ते उपोषणाला बसू दिले नाही, मग तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
कायदा सुव्यवस्था फक्त काय ओबीसीमुळेच बिघडते का? का ओबीसी आंदोलनामुळे बिघडते? कुठल्या ओबीसी आंदोलनकर्त्याने आतापर्यंत कुठल्या समाजाला हिनवलंय का? कुठल्या नेत्याला हिनवलंय का? ज्याप्रमाणे मनोज जरांगे अंतरवाली सराटीमध्ये बसून ओबीसींच्या नेत्यांना हिनवण्याचं काम करतात, ओबीसी समाजाला हिनवण्याचं काम करतात.
ते लोकल आहे.
आतापर्यंत जेवढे बी ओबीसींचे आंदोलनं झाली त्या कुठल्याही आंदोलनकर्त्यांनी मराठा समाज असेल किंवा इतर कुठल्याही समाजाला हिनवलेलं नाही. त्याच्यामुळं ओबीसींचं आंदोलन हे संविधानिक मार्गानेच आहे, त्याच्यामुळे जातीय तेढ निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही.
दादा.